nirmalasitaraman यांनी विक्रमी अर्थसंकल्प सादर केला. युवकांना रोजगार, नवीन इन्कम टॅक्स पद्धतीचा भाग होणाऱ्या पगारदार वर्गाच्या स्टँडर्ड डिडक्शनमध्ये पंचवीस हजारांनी वाढ, पेन्शनरला कर सवलत, पहिल्यांदा नोकरी करणाऱ्यांना आर्थिक लाभ जाहीर करून निर्मला सीतारामन यांनी आर्थिक विकासाला चालना देणारा अर्थसंकल्प सादर केला. सोबतच निवडणुकीत जाहीर केलेल्या घोषणांची अंमलबजावणीही या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून करण्यात आली आहे. व्हिडिओच्या शेवटी पाहूया कसे असतील नवीन इन्कम टॅक्स स्लॅब, तसंच काय आहे या बजेटमध्ये आणि त्याचा तुम्हाला काय फायदा होणार आहे. कृपया gheuntaak या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी दिलीप. निर्मला सीतारामन यांनी सादर केलेल्या अर्थसंकल्पात तुमच्यासाठी काय आहे ते पाहूया. सगळ्यात महत्त्वाची घोषणा म्हणजे मोबाईल फोन आणि त्याचे चार्जर स्वस्त होणार आहेत. याशिवाय नव्याने नोकरी करणाऱ्या म्हणजेच आयुष्यात पहिल्यांदाच एखाद्या कंपनीत सहभागी होऊन नोकरी करणाऱ्या युवकांना एका महिन्याचा पगार तीन हफ्त्यात दिला जाणार आहे. याची मर्यादा पंधरा हजार रुपये. एक लाख रुपये महिना पगार मिळवणाऱ्या युवकांना याचा फायदा होणार आहे. एक कोटी युवकांना देशातल्या टॉप पाचशे कंपन्यांमध्ये इंटर्नशिपची संधी मिळावी यासाठी विशेष योजना जाहीर करण्यात आली आहे. त्यानुसार या विद्यार्थ्यांना दरमहा पाच हजार रुपये आणि सहा हजार रुपये एक वेळची आर्थिक मदत जाहीर केली आहे. ही मदत काही महिन्यांपुरतीच असेल. महाराष्ट्र सरकारच्या युवा धोरणानुसार ही योजना जाहीर करण्यात आली आहे. ई पी एफ ओमध्ये रजिस्टर असलेल्या कंपन्या, आस्थापना, व्यवसाय, स्टार्टअप यातील युवकांना हा लाभ मिळणार आहे. या योजनेचा लाभ दोन कोटी दहा लाख युवकांना होणार आहे. केंद्राच्या नव्या योजनेनुसार येत्या पाच वर्षात वीस लाख युवकांना कौशल्याधारित प्रशिक्षण दिलं जाणार आहे. तसंच मॉडेल स्किल स्कीम अंतर्गत पंचवीस हजार विद्यार्थ्यांना त्याचा लाभ मिळणार आहे. स्टार्टअप व्यवसायाला चालना देण्यासाठी एंजल टॅक्स रद्द करण्यात आला आहे. ई कॉमर्स पेमेंटवरचा टी डी एस एक टक्क्यांवरून शून्य पूर्णांक एक टक्क्यांपर्यंत कमी करण्यात आला आहे. म्युच्युअल फंड किंवा यू टी आयच्या युनिटच्या पुनर्खरेदीवरती असलेला वीस टक्के टी डी एस मागे घेण्यात आला आहे. सगळ्यात मोठी घोषणा म्हणजे सोनं आणि चांदीवरची कस्टम ड्युटी ही पंधरा टक्क्यावरून सहा टक्क्यांपर्यंत कमी करण्यात आली आहे. त्यामुळे सोनं आणि चांदी कमी होऊन सराफ व्यवसायाला चालना मिळणार आहे. निर्मला सीतारामन यांनी नॅशनल पेन्शन स्कीम अंतर्गत अल्पवयीन मुलांसाठी एक भन्नाट योजना आणली आहे. यामध्ये पालक आपल्या पाल्याच्या नावे एन पी एसमध्ये बचत करू शकतात, जी करमुक्त असेल. पाल्याने सज्ञान झाल्यानंतर त्याला ही रक्कम मिळेल. या योजनेला एन पी एस वात्सल्य योजना असं नाव देण्यात आलंय. पायाभूत सुविधांवरचा खर्च हा अर्थव्यवस्थेला चालना देत असतो. इतकंच नाही तर त्यातूनही मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होत असते. अर्थमंत्र्यांनी या क्षेत्रासाठी अकरा पूर्णांक अकरा लाख कोटी रुपयांची तरतूद केली आहे. म्हणजेच एकूण राष्ट्रीय उत्पन्नाच्या तीन पूर्णांक चार टक्के खर्च हा पायाभूत सुविधेसाठी करण्या-, केला जाणार आहे. ज्या उद्योजकांनी मुद्रा लोन घेतलं आहे आणि त्याची वेळेत परतफेड केली आहे त्यांच्यासाठी मुद्रा लोनची मर्यादा दहा लाख रुपयांवरून वीस लाख रुपयांपर्यंत केली गेली आहे. पंतप्रधान ग्राम सडक योजनेच्या चौथ्या टप्प्याअंतर्गत पंचवीस हजार गावांमध्ये पक्के रस्ते बनवण्यात येणार आहेत. त्यासाठीची आर्थिक तरतूद करण्याची घोषणा निर्मला सीतारामन यांनी केली आहे. महिलांनी खरेदी केलेल्या मालमत्तांवरील शुल्क कमी करण्याची महत्त्वाची घोषणा अर्थमंत्र्यांनी केली आहे.
आर्थिक बाजू सांभाळतानाच अर्थमंत्र्यांनी राजकीय बंधनांचा सुद्धा विचार केलाय. आंध्र प्रदेशच्या राजधानीच्या उभारणीसाठी पंधरा हजार कोटी रुपयांची तरतूद केली गेली आहे. यापुढेही आंध्र प्रदेशला आर्थिक मदत करण्याचं आश्वासन अर्थमंत्र्यांनी दिलंय. शिवाय आंध्र प्रदेशच्या तीन जिल्ह्यांना मागास प्रदेश आर्थिक मदत देण्याची घोषणाही त्यांनी केलेली आहे. बिहारमध्ये विमानतळं, मेडिकल कॉलेजेस उभारणीसाठी केंद्र सरकार मदत करणार आहे. बिहारमधल्या वेगवेगळ्या पूल आणि रस्ते प्रकल्पांसाठी सव्वीस हजार कोटींची मदत केली जाणार आहे. याशिवाय बिहार, झारखंड, पश्चिम बंगाल, ओरिसा आणि आंध्र प्रदेशच्या सर्वांगीण विकासासाठी पूर्वोदय योजना जाहीर करण्यात आली आहे. आता पाहू नवीन इन्कम स्लॅब टॅक्स कसे असतील ते. तीन लाखांपर्यंत शून्य, तीन लाख ते सात लाख पाच टक्के, सात लाख ते दहा लाख दहा टक्के, दहा ते बारा लाख पंधरा टक्के, बारा ते पंधरा लाख वीस टक्के, पंधरा लाखांच्या वरती तीस टक्के, स्टँडर्ड डिडक्शन पन्नास हजारांवरून पंच्याहत्तर हजारांपर्यंत वाढवलं. अर्थमंत्र्यांनी शेअर बाजाराशी संबंधित काही घोषणा केल्यामुळे शेअर बाजार आपटल्याचं पाहायला मिळालं. मात्र एकूणच देशाला जागतिक अर्थव्यवस्थेतील आव्हानांशी मुकाबला करण्यासाठी आवश्यक असलेल्या तरतुदी या अर्थसंकल्पात पाहायला मिळाल्या. रोजगारक्षम उद्योग क्षेत्रांना झुकतं माप दिल्यामुळे विरोधकांची तोंड बंद होण्याची शक्यता आहे. युवकांसाठी योजनांचे तपशील काही तासांनंतर बाहेर येतीलच, त्यावेळी आम्ही तुम्हाला आमच्या शॉर्ट्समध्ये त्याची थोडक्यात माहिती नक्की देऊ. तोपर्यंत तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्की कळवा. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.